गावची भंगता अवदशा येईल देशा. वंदनीय महाराज रामगीतेत म्हणतात, आज भजन संस्कृतीची गरज आहे या नवीन नवीन बालकांसाठी, नवीन नवीन तरुणांसाठी. म्हणून वंदनीय राष्ट्रसंतांनी जे प्रणाली सुरू केलेली आहे, ध्यान, प्रार्थना, भजन, कीर्तन, आज आपल्या संपूर्ण भारताला, नवीन पिढीला या विचारांची गरज आहे. तुकडोजी महाराज म्हणतात, वाईट भावना नाशावया, लोकी कर्तव्यशीलता यावया, समाज सुस्थितीत नांदावया, भजने केली संतांनी. संतांचे भजन, यांनी भजनातून लोकसेवा, जनसेवा केलेली आहे. म्हणून त्यांची धूर आम्ही, तुम्ही, आम्ही सर्व संतांची आपण कार्यप्रणाली सुरू करतो प्रत्येक गावामध्ये. म्हणून भजन हे कसं असलं पाहिजे, गाव कसं असलं पाहिजे, हे पूर्ण राष्ट्रसंतांच्या या वाङ्मयात लिहिलेलं आहे. असो, इथे सगळे दर्दी लोक आहात, म्हणून आमचा कार्यक्रम आमच्या रोशनपालजी महाराज यांच्यामुळे घडून आलेला आहे. आम्ही काही फार मोठे कलाकार नाही, जे प्रत्येक कलाकार आमच्यातला खेड्यातलाच आहे आणि या राष्ट्रसंतांचं कार्य गेल्या 30-35 वर्षापासून आम्ही करतोय. सर्वांना माहीतच आहे, आमचे जे कलाकार प्रेमी आहे, भोलाभाऊ असो, हे आमचे सर्व परिचित मंडळी आहे आणि छोटंसं कार्य आम्ही महाराजांचं करतो. म्हणून आपल्यासमोर आमची मंडळी ते प्रस्तुत झालेले आहे. लगेचच आम्ही भजनाला सुरुवात करतो. सर्वांना जय गुरु. परत एकदा तुमच्या स्वतःसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. धन्यवाद.
नि ध नि रे सा प म ग रे सा नि ध नि रे ग रे म ग प म रे ग रे नि ध नि रे सा सा नि सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. मोरया आळवू गणराया, मोरया आळवू गणराया, मोरया आळवू गणराया. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, दाही तव किमया.
आळवू गणराया मोरया, आळवू गणराया मोरया, आळवू गणराया.
पीतांबर हा गर्भरेशमी, पीतांबर हा गर्भरेशमी, विशाल भारी शिळा कुंकुळी,
विशाल भारी शिळा कुंकुळी.
तालावरती थिर थिर करीती, तालावरती थिर थिर करीती, पायी घांगुरिया. आळवू गणराया मोरया, आळवू गणराया मोरया, आळवू गणराया
मोरया, आळवू गणराया मोरया, आळवू गणराया मोरया, आळवू गणराया.
गिरीश कुंडले हलती झुलती, गिरीश कुंडले हलती झुलती, सुवर्ण कमळे कंठी फुलती,
सुवर्ण कमळे कंठी फुलती.
तालावरती थिर थिर करीती, तालावरती थिर थिर करीती, पायी घांगुरिया.
आळवू गणराया मोरया, आळवू गणराया मोरया, आळवू गणराया
मोरया आळवू गणराया, मोरया आळवू गणराया, मोरया आळवू गणराया.
नटराजा समराज समुद्रा, नटराजा समराज समुद्रा. नटराजा समराज समुद्रा, अभयदान दे कृपा समुद्रा, अभयदान
दे कृपा समुद्रा.
मंगलदाता बुद्धी विधाता, मंगलदाता बुद्धी विधाता, सांभाळी तनया आळवू गणराया मोरया, आळवू गणराया मोरया, आळवू गणराया.
मोरया आळवू गणराया, मोरया आळवू गणराया, मोरया आळवू गणराया.